मित्रांनो, माझ्यासोबत एक अशी घटना घडली आहे जी केवळ मला नाही तर माझ्या इतर सहकाऱ्यांनाही मृत्यूच्या दारापर्यंत घेऊन गेली होती. आमच्या मालकाने आम्हाला एक महत्त्वाचं काम दिलं होतं. अनिलसह काही चालकांना रात्रीच्या वेळेस डिलिव्हरीसाठी निघायचं होतं. आमच्याकडे त्या प्रवासाचा अनुभव होता, म्हणून आम्हाला फारसा भीतीचा किंवा धोका वाटत नव्हता. आम्ही निर्धास्त होऊन ट्रक चालवत होतो आणि रात्रीच्या प्रवासाचा आनंद घेत होतो. आमच्यासोबत एक सोबतीही असायचा जो प्रत्येक ट्रकमध्ये काम करायचा आणि आज पुन्हा एकदा आम्हाला एक खूप मोठी डिलिव्हरी करायची होती, आजवरची सगळ्यात मोठी. यावेळेस आम्हाला नागपूरकडे निघायचं होतं. नागपूर जे आमच्यापासून खूपच दूर आहे. हे काम पूर्ण करायला आम्हाला सुमारे 2 दिवसाची सततची मेहनत लागणार होती. आम्ही सगळे निघालो. तो भाग अतिशय निर्जन होता आणि आम्हाला सतत ही भीती होती की कोणी आमच्यावर हल्ला करू नये, कारण ट्रक चालकांवर अशा भागांमध्ये वारंवार हल्ल्याच्या बातम्या येत असतात. पण एकदा का आम्ही ट्रकमध्ये बसलो की आमचं सगळं टेन्शन मागे राहायचं. आम्ही बिनधास्त होऊन ट्रक चालवत राहायचो. असं म्हणतात, जेव्हा एखादी व्यक्ती खूपच बिनधास्त होते तेव्हा तिच्या आयुष्यात एखादी मोठी दुर्घटना घडते जी तिला चुकीच्या तीव्रतेची जाणीव करून देते. आम्ही खूप पुढे आलो होतो. आजूबाजूला कुठेही दारूचा पत्ता नव्हता आणि आमच्यासाठी बिना प्यायला पुढे जाणं म्हणजे कपड्यांशिवाय चालल्यासारखं होतं. माझा एक मित्र चालक जो आमच्या सगळ्यात पुढे होता, त्याचा फोन आला. त्याने सांगितलं, अरे समोर एक ठेका दिसतोय, आपण सगळे तिथे थांबूया. दिवसभराच्या धावपळीनंतर संध्याकाळी थोडं पिणं हे आमच्यासाठी गैर नव्हतं, कारण आम्ही सगळे कष्टानं थकलेलो असायचो. त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून मी बाकी ट्रक ओव्हरटेक करून पुढे गेलो आणि सर्वात आधी तिथे पोहोचलो. तो आधीच तिथे तयार होता. त्याच्या हातात एक बाटली होती. मग आम्ही सगळे त्या ढाब्याजवळ बसलो आणि पिणं सुरू केलं. पण तिथेच एक म्हातारा दुकानवाला म्हणाला, साहेब, या गोष्टी पुढे घेऊन जाऊ नका. तुम्हाला माहीत नाही, या घाटांमध्ये काही अशा गोष्टी असतात ज्या याच्या वासानेही पिसाटतात. त्याच्या या बोलण्यावर मी हसत म्हणालो, अरे भाऊ, तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहोत ना, सगळं सांभाळून घेऊ. तुम्ही फक्त मागितलेली गोष्ट द्या. काही वेळ तो एकही शब्द बोलला नाही. थोडा वेळ थांबून म्हणाला, तुम्ही सगळे तुमच्या मृत्यूला आमंत्रण देत आहात. मी त्या म्हाताऱ्याशी वाद घालायला तयार होतो, पण माझ्या एका साथीने मला शांत राहायला सांगितलं.
मग आम्ही सगळे परत आमच्या ट्रकमध्ये जाऊन बसलो. ट्रकमध्ये बसल्यावर प्रत्येकाने एक बाटली आपल्या सीटखाली लपवून ठेवली, म्हणजे रात्री उशिरा थकल्यावर ते औषधासारखी वापरता येईल. मित्रांनो, मला तेव्हा समजलं नाही, पण आज मागे वळून पाहताना जाणवतं, नशा म्हणजे एक भयंकर गोष्ट आहे जी माणसाला पूर्णपणे बुडवून टाकते. नशा फक्त माणसाचं आयुष्य बर्बाद करत नाही, तर त्याला अशा गोष्टी शिकवते ज्या तो कधी कल्पनाही करत नाही. आमचा ट्रक चांगल्या वेगात पुढे जात होता. माझा सोबती जो बाजूच्या सीटवर बसलेला होता तोही एक चांगला चालक होता. मला थोडा थकवा जाणवत होता, म्हणून मी सीटवर झोपलो आणि त्याला ट्रक चालवायला दिला. त्याला ट्रक चालवण्यात मजा यायची, किंवा असं म्हणूया की त्याला ट्रक चालवणं खूप आवडायचं. तो स्टेअरिंगवर बसला आणि ट्रक चालवायला लागला. पुन्हा एकदा राष्ट्रीय महामार्गावर ट्रक वेगाने धावायला लागले. तेवढ्यात माझा फोन वाजला. कॉल उचलल्यावर कळालं की पुढे रस्ता बंद आहे. हे सरकारकडून केलेलं बंद नव्हतं, तर काही झाडं पडली होती. आम्ही सगळे ट्रक ड्रायव्हर तिथे पोहोचलो. आम्ही 10पेक्षा जास्त लोक होतो. कशीबशी झाडं हटवून आम्ही पुढे निघालो. समोर एक मोठं जंगल दिसत होतं. एक असं दाट जंगल जिथून रस्ता सरळ आत जात होता. ट्रकचे हेडलाईट त्या जंगलाला उजळवत होते. जेव्हा ट्रक त्या जंगलात शिरले तेव्हा टायरांचा चर्र आवाज सगळ्या भागात घुमू लागला. यावरून स्पष्ट होत होतं की जंगल किती निस्तब्ध आणि भयावह आहे. त्या जंगलात काही झाडं पूर्ण सुकलेली होती, तर काहींच्या फांद्या इतक्या वाढलेल्या होत्या की त्या जणू आकाशाशी भिडल्यासारख्या वाटत होत्या. त्या जंगलात एक विचित्र शांतता होती, पण तरीही मला त्या सगळ्यांचा काही फरक पडत नव्हता. असं चालत चालत मी ट्रकच्या खिडकीबाहेर पाहत होतो. तेवढ्यात अचानक मला एक वडाचं झाड दिसलं आणि त्या झाडामागे काहीतरी विचित्र गोष्ट दिसली. तिचे डोळे प्रचंड वेगात चमकत होते. त्या चमकत्या डोळ्यांकडे पाहून मी थोडासा दचकून गेलो, कारण आजपर्यंत मी कधीच असा कोणताही प्राणी पाहिला नव्हता, ना कोणता पक्षी ना कोणतं जनावर ज्याचे डोळे इतक्या जोरात चमकत असावेत. हे खरंच खूप विचित्र होतं. मग मी विचार केला, कदाचित ट्रकच्या हेडलाईटचा प्रकाश त्या डोळ्यांवर पडत असावा म्हणून ते चमकत असतील. हाच विचार करून मी त्याकडे दुर्लक्ष केलं. त्या गूढ शांततेत माझा खलासी जो त्यावेळेस ट्रक चालवत होता त्याच्या हातांना थरथर सुटली होती. असं वाटत होतं की त्याने काहीतरी अतिशय भयावह आणि भूतासारखं पाहिलं होतं. त्याच्या अंगावर सरसरून शहारे आले होते आणि त्याचा गळाही बसल्यासारखा वाटत होता. तो काहीतरी बोलायचा प्रयत्न करत होता, पण शब्द त्याच्या तोंडातून निघत नव्हते. मी क्षणात समजून गेलो की त्याने असं काहीतरी पाहिलं जे माणसाच्या सहनशक्तीच्या बाहेरचं आहे. मी त्याला बाजूच्या सीटवर बसवलं आणि स्वतः पुन्हा ट्रक चालवायला लागलो.
कारण समोर एक असं अद्भुत जंगल होतं जिथून आम्ही पहिल्यांदा जात होतो. खरं तर आमच्या आयुष्यातील हे पहिलंच असं रस्त्याच्या आत असलेलं घनदाट जंगल होतं. आमचं नशीबच म्हणायचं की आतापर्यंत आम्ही सुरक्षित रस्त्यावरून प्रवास केला होता, पण हे जंगल वेगळंच होतं. तेवढ्यात आमच्या ट्रकजवळून काहीतरी अत्यंत वेगात निघून गेलं. हे दुसरं एखादं वाहन नक्कीच नव्हतं, पण इतकं नक्की होतं की ज्या गतीने ते गेलं ते एखाद्या कारपेक्षा वेगवान होतं आणि ते पाहून आम्ही स्तब्ध झालो. मी खिडकीतून डोकं बाहेर काढून बघितलं, पण मला स्पष्ट दिसलं नाही की ते नेमकं काय होतं. आमच्या पुढच्या ट्रकचे ड्रायव्हरही थोडे हादरले होते. प्रत्येकाला असं वाटलं की एखाद्या जोरदार वाऱ्याचा झटका अगदी त्यांच्या अंगावरून गेला. अचानक समोर असलेल्या ट्रकांची गती मंदावली, त्यामुळे मलाही माझा ट्रक हळू करावा लागला. काही क्षणातच समोरचे ट्रक थांबले आणि बहुतेक सगळे ड्रायव्हर ट्रकमधून खाली उतरले. मग आम्हाला कळालं की सर्वात पुढच्या ट्रकचा अपघात झाला होता. पण हा एक सामान्य अपघात नव्हता, कारण ना तो ड्रायव्हर सापडत होता ना ट्रक. आमच्या रस्त्याच्या कडेने एक खोल दरी होती आणि शक्यता होती की ट्रक तिथेच कोसळला असावा. पण त्या दरीत बघणं काहीसं कठीण होतं. मी थोडं वाकून त्या दरीत पाहिलं तर मला काहीतरी चमकतं दिसलं, असं काही जे मी याआधी कधीच पाहिलं नव्हतं. मी थक्क होऊन तिथेच बघत राहिलो, पण माझ्या खलासीने माझ्या खांद्यावर हात ठेवत मला मागे ओढलं. त्याने याआधीही काही अशा गोष्टी पाहिल्या होत्या ज्या त्याचं मानसिक संतुलन बिघडवू शकत होत्या. त्याचं संपूर्ण शरीर थरथरत होतं. माझा खलासी इतका घाबरलेला का होता याचं उत्तर त्याच्याकडून मला मिळालं नाही आणि मी कधीही विचारूही शकलो नाही. पण माझं मन बेचैन झालं होतं. थोड्या वेळाने आम्हाला एखाद्याच्या किंचाळण्याचा आवाज ऐकू आला. मी माझ्या खलासीला शांत बसायला सांगितलं, कारण त्याच्या हालचाली आता आम्हालाही घाबरवत होत्या. पण त्याने आमचं ऐकलं नाही आणि त्याचं ओरडणं सुरूच होतं. आपण इथून लवकर निघून जावं, नाहीतर सगळं काही संपून जाईल. सलग 4 तास आम्ही त्या घनदाट जंगलात इकडून तिकडे फिरत होतो, पण आजूबाजूला कुठेही कोणताही माणूस दिसत नव्हता. आम्ही हरवलेल्या ट्रकचा शोध घेत होतो, जो ट्रक क्षणात नाहीसा झाला होता, पण तो काही केल्या दिसत नव्हता. तो कुठे गेला, कोणी त्याला वाचवायला आलं का, आम्हाला काहीच माहिती नव्हतं. सगळे अगदी थकून गेलो होतो आणि त्या गडबडीत आम्हाला जाणवलं की आमच्या आजूबाजूला अचानक एखाद्या दिव्य प्रकाशाचं वलय निर्माण झालं होतं.
जणू काही अलौकिक तेज सगळीकडे पसरलं होतं. तेवढ्यात आमचं लक्ष पुन्हा त्या घनदाट वडाच्या झाडाकडे गेलं. मी पाहिलं, त्या झाडावर काहीतरी बसलेलं होतं, ज्याच्या डोळ्यातून तीव्र प्रकाश झळकत होता. ते पाहताच माझं काळीज दडपून गेलं आणि नंतर तो अज्ञात प्राणी झाडावरून थेट जमिनीवर कोसळला. त्याच्या पळतानाचा आवाज इतका प्रचंड होता की त्या आवाजाने सगळ्या ट्रकवाल्यांचं लक्ष त्याच्याकडे वेधलं गेलं. आम्ही सगळेजण त्या दिशेकडे पाहत थांबलो. तो प्राणी दिसायला प्रचंड आणि थोडा भीतीदायक वाटत होता, पण त्याला पाहून हे सांगणं कठीण होतं की तो खरंच एखादा हिंसक पशु आहे की काही वेगळंच. आम्हाला काही काळ ती एखादी दिव्य शक्ती वाटत होती, पण काही प्राण्यांमध्ये अशी अद्भुत शक्ती असते की ते त्यांच्या रूपासोबतच त्यांच्या शरीरातून तेज प्रक्षिप्त करतात आणि त्या तेजाने ते लोकांना तो खरंच आमचा मित्र आहे का? सगळे ट्रक चालक संतापाने लालबुंद झाले आणि त्यांनी त्या अज्ञात शक्तीवर दगडफेक सुरू केली. पण एक मायावी शक्तीवर अशा गोष्टींचा काय परिणाम होणार? त्याच्या चेहऱ्यावर फक्त एक हलकीशी स्मित हास्य होती आणि तो आमच्याकडे शांतपणे पाहत राहिला. आम्ही जेव्हा त्याच्यावर दगडफेक केली तेव्हा ती जणू काही त्याच्या अंगावर लागतच नव्हती. आम्ही स्वतःच मृत्यूला आमंत्रण देत होतो. तेव्हा त्याने काहीच न बोलता आपल्या कृतीने संपूर्ण परिसरात एक विचित्र गडबड उडवून दिली. जमिनीवर त्याचे पाय पडताच ती थरथरू लागली. आम्हाला जाणवलं जणू पृथ्वी खालून भूकंप उठला असेल. तो सामान्य माणसासारखा दिसत होता, पण त्याच्यात इतकी अफाट शक्ती पाहून आम्ही स्तब्ध झालो. आता आम्हाला समजलं होतं की आपली चूक किती मोठी होती. मी घाबरून ताबडतोब मागे हटलो आणि ट्रकमध्ये बसलो. त्या क्षणी आमच्यासाठी सर्वात सुरक्षित जागा आमचा ट्रकच होता. मी एक क्षणही न घालवता ट्रक सुरू केला आणि त्या जंगलातून शक्य तितक्या वेगाने बाहेर निघालो. माझा खलासी माझ्या शेजारी बसलेला होता, अजूनही भीतीने गारठलेला, कारण या सगळ्याचा सामना फक्त मीच नव्हे तर बाकी सगळ्यांनीही केला होता. कधीकधी योग्य आणि अयोग्य यामधला फरक अशा परिस्थितीत समजतच नाही. मला फक्त एक गोष्ट कळली, समोर जो रस्ता दिसतोय तो पकडून निघणं हेच योग्य. मी ट्रक त्या दिशेने वळवला आणि माझ्या मागून इतर ट्रक चालकही तसंच करत गेले. थोडं पुढे गेल्यावर एक वळण आलं आणि तिथे एका गावाचं नाव लिहिलेलं होतं. आमच्यासाठी ही एक दिलासादायक बातमी होती. कदाचित आता आमच्या जीवाला थोडा आश्रय मिळू शकतो. त्या गावात वीज व्यवस्थाही चांगली होती, त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी थांबायचं ठरवलं. जेव्हा गावकऱ्यांनी एकाच वेळी इतके ट्रक गावात येताना पाहिले तेव्हा त्यांना काहीतरी अनर्थ घडलाय याची जाणीव झाली. काही जण एकत्र जमले आणि मग आम्ही त्यांना सगळी घटना सांगितली. त्यावर त्यांनी सांगितलं की त्या जंगलाला ते चांगलवन म्हणतात, पण इथले लोक त्याला वेगळ्या नावाने ओळखतात, मृत्यूचं जंगल. लोक म्हणतात संध्याकाळी 6 वाजल्यानंतर त्या जंगलात एवढ्या अनेक काळ्या शक्ती फिरत असतात की कोणीही तिकडे जाण्याचं धाडस करत नाही. काही वर्षापूर्वी त्या जंगलात काही लाकूडतोडे मारले गेले होते. मृत्यूनंतर त्यांच्या आत्म्यांनी मायावी रूप धारण केलं आणि ते जंगल त्यांचं घरच बनून गेलं. लोक म्हणतात तिथे एकच शक्ती नाही तर अनेक अशा अंधशक्ती राहतात, जणू एक संपूर्ण टोळीच. आम्ही त्यांना आमच्या हरवलेल्या ट्रक ड्रायव्हरबद्दल विचारलं तर त्यांनी सांगितलं की तो आता या जगात नाही. त्या शक्ती त्याला घेऊन गेल्या, तो आता परत येणार नाही. पण आम्ही इतक्यावर थांबणारे नव्हतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही त्याचा शोध घेण्यासाठी त्या जंगलात पुन्हा गेलो, पण कितीही शोध घेतला तरी ना तो सापडला ना तो ट्रक. आज या घटनेला जवळपास 2 वर्ष झाली आहेत, पण त्या दिवशी हरवलेला आमचा मित्र आजतागायत कधीच सापडला नाही आणि त्याचा ट्रकही नाही. म्हणूनच असं म्हणतात, कधीकधी आपल्या सहकाऱ्यांच्या किंवा जुन्या लोकांच्या शब्दांनाही ऐकावं लागतं. कधी कोणत्या ओठातून सत्य बाहेर पडेल याचा काही नेम नसतो. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.